अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघ व दोन्ही पंचायत समिती असे तिन्ही जागा अनुसूचित जातींसाठी राखीव झाल्याने ओबीसी व सर्वसाधारण गटातील इच्छुकांचा अक्षरशः भ्रमनिरास झाला असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. नव्याने रचना झालेल्या रुकडी या मतदारसंघात नवीन गावांचा समावेश झाल्याने मतांची जुळवाजुळव करताना मोठी पंचायत होणार आहे. जिल्हा परिषदेसाठी अतिश शिंगे, अविनाश बनगे, रमेश कांबळे व जे. के. गायकवाड इच्छुक आहेत. अविनाश बनगे यांनी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून काम केले असून शिवसेनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्त आहेत. रमेश कांबळे हे सत्तारूढ माने गटात कार्यरत असून तालुका शिवसेनेच्या मागासवर्गीय सेलचे अध्यक्ष आहेत. जे. के. गायकवाड हे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य असून वंचित विकास आघाडीचे Kolhapur जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तर अतिश शिंगे यांनी रुकडी पंचक्रोशीसह भागात केलेली विकास कामे, त्यांच्या दिमतीला युवकांचे संघटन व संपर्क आहे. अखेर महायुती व महाविकास आघाडीच्या मोट बांधणीत कोण कुठे जातो का बाहेरून उमेदवार आयात होतो, या साऱ्या घडामोडी येत्या 2 दिवसात स्पष्ट होणार आहेत. पण हा मतदारसंघ जेव्हा राखीव होतो तेव्हा मताचा टक्का घसरतो. अर्थातच प्रबळ लोकशाहीसाठी स्थानिक नेते मंडळींचा पुढाकार असणे गरजेचे आहे. प्रतिनिधी रोहन देसाई, रुकडी.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.